तर मराठा आरक्षण आणि मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्यांसंदर्भात छत्रपती संभाजीनगर शहरात आज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं गोलमेज परिषदेला सुरुवात झाली आहे. यावेळेला कायदेशीर आणि घटनात्मक आरक्षण या विषयावरती अभ्यास महत्त्वपूर्ण अशी मांडणी करणार आहेत. मराठा क्रांती मोर्चाच्या मराठा आरक्षण गोलमेज परिषदेला मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांचीही उपस्थिती आहे. 2 सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅझेटनुसार काढलेल्या शासन निर्णयातनं सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं नसल्याचं गोलमेज परिषदेतील अभ्यासकांचं मत आहे आणि सूर आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, गोलमेज परिषदेला सुरुवात झालेली आहे, काय नेमकं अभ्यासकांचं मत आणि कशा पद्धतीनं या महत्त्वाच्या मुद्द्यांची मांडणी इथे होणार?
आपण मांडावं, त्याचे उत्तर द्यायला बांधील आहे.
थोडंसं आधी सुरुवातीला व्हिज्युअल दाखवतो.
यानंतर मी कुणबी प्रमाणपत्र कसे मिळाले आणि त्याची वैधता कशी होती या अनुषंगाने बोलण्यासाठी राजेंद्र कोंढारे सर यांना विनंती करतो की या अनुषंगाने आपण सविस्तर मार्गदर्शन करावं.
हे गोलमेज परिषद सुरू झालेली आहे आणि या गोलमेज परिषदेमध्ये मराठवाड्यातील सगळे, पश्चिम महाराष्ट्रातील विदर्भ म्हणजे राज्यस्तरीय सगळे महत्त्वाचे नेते या गोलमेज परिषदेला आता उपस्थित राहिले आणि आपलं आपलं मत मांडत आहेत.
राजेंद्र कोंढारे
आता सुरुवातीला काही महत्त्वाच्या लोकांनी हे मत मांडले, 2-3 लोकांनी, तर एकंदरीत हे त्यातून दिसून आलंय की हैदराबाद जे गॅजेट लागू करण्यात आलेलं आहे मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर, त्यातून हाती काहीच आलेलं नाही.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय जय भाऊ, जय शिवराय. उपस्थित सर्व बांधव, आज आपण गोलमेज परिषदेच्या निमित्तानं 7 ते 8 गोष्टी महत्वाच्या मी या ठिकाणी सांगणार आहे.
आणि असंही यावेळी मत व्यक्त करण्यात आलं की सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली आणि सोबतच मनोज जरांगे यांची फसवणूक केली, हे मत या गोलमेज परिषदेमध्ये मांडण्यात आलेलं आहे.
पहिली गोष्ट, 103व्या घटना दुरुस्ती झाल्यानंतर आपल्या देशामध्ये एकही आरक्षणाद्वारे
आता आणखी एक बाजू म्हणजे या गोलमेज परिषदेमध्ये मनोज जरांगे यांचे कधी काळी म्हणजेच आतापर्यंत शेवटच्या आंदोलनापर्यंत सहकारी राहिलेले सुनील कोटकर हे देखील उपस्थित राहिलेले आहेत.
हे आरक्षणाच्या शिवाय शिल्लक राहिलेली नाही.
त्यामुळे आता जरांगे पाटलांचे जवळचे आहेत त्यांना देखील या आंदोलनाबाबत किंवा त्यांना जे GR मिळालं त्याबाबत संभ्रम आहे का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
त्यामुळं आपला जो लढा आहे आरक्षणाचा, तो एका गटापासून दुसऱ्या गटात जाण्यासाठी हा पहिला मुद्दा सर्वांनी लक्षात ठेवा. म्हणजे मुस्लिमांना त्यांच्यानंतर जैन, मारवाडी, ब्राह्मण सगळ्यांना आरक्षण आपल्या देशात लागू झालेलं आहे.
आता गोलमेज परिषदेला सुरुवात झाली, सगळेच अभ्यासक वकील असतील, या आरक्षणाबाबत अनेक दिवसांपासून अभ्यास करणारे लोक असतील, हे आपले आपले मत मांडतायत.
आता हे लागू झालेल्या आरक्षणामध्ये
मात्र कुठेतरी एक सूर या
नक्कीच नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.